भागामध्ये आपण दशक सुट्टा करून वजाबाकी शिकलो होतो. आज आपल्याला शतक सुट्टा करून वजाबाकी शिकायची. शतक म्हणजे किती? तीन अंकी संख्या. तर सगळ्यांनी लक्ष द्यायचं, मी काय सांगते ते समजून घ्यायचं. हम्म आज कसली वजाबाकी करायची आपल्याला? शतक सुट्टा करून तीन अंकी संख्येची. हा, शतक सुट्टा करायचे आपल्याला. सगळ्यांनी एकदम म्हणजे खूप लक्ष द्यायचं, मी काय समजून सांगते ते समजून घ्यायचं. उगाच असं ऐकलं म्हणून ऐकायचं नाही.
नाही.
तर बघा, हा काय असतो?
एक.
एकक. हा दशक आणि हा शतक.
दशक. एक. शतक.
हा काय? शतक.
शतक. एकक दशक शतक.
हा एकक, दशक, शतक.
शतक.
आता या ठिकाणी मी बघा,
चारशे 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 बत्तीस बत्तीस दोनशे चौऱ्याऐंशी दोनशे चौऱ्याऐंशी
हा चारशे बत्तीस वजा वजा लक्ष द्या, वजा दोनशे पंच्याऐंशी.
चौऱ्याऐंशी दोनशे चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी
हम्म हे आपलं उदाहरण आहे. किती? चार चारशे बत्तीस वजा दोनशे पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी
समजलं? आता बघा या ठिकाणी दोन मधून पाच जात नाही, कारण का रे? दोन लहान आहे. दोन कसे? लहान आहे. मग या ठिकाणी आपण काय काय पाहिलं होतं काल? दशक सुट्टा केला होता, शेजाऱ्याकडे उसना मागायला गेलो होतो. मग ह्याच्याकडे किती आहेत रे? तीन दशक आहेत. किती दशक आहेत ह्याच्याकडे?
तीन
तीन दशक आहेत. मग हा शेजाऱ्याकडे उसना मागायला जातो. आपल्याकडे नसल्यानंतर आपण सुद्धा शेजारी जातो की नाही साखर आणायला किंवा चहापत्ती आणायला. तसं हा दोन एकक तीन दशककडे उसना मागायला जातो. हम्म कारण का दोन दोन एककामधून पाच एकक जात नसतात. दोन हे लहान आहे पाच पेक्षा. मग हा हा ह्याला देऊ शकतो, बरोबर आहे का? त्याच्याकडे आहे देण्या, किती आहे त्याच्याकडे? तीन दशक आहे, म्हणजे तीस आहे. हे तीन म्हणजे किती? तीस असतात. मग ह्या तीन दशक मधला काय करायचं आपल्याला? एक दशक सुट्टा करून घ्यायचा आहे आणि हा इथं द्यायचा आहे. मग ह्याच्याकडे किती राहिले आता? दोन दशक.
दो दोन दशक.
ह्याच्याकडे किती राहिले? दोन दशक. मग इकडचा एक दशक आणि पहिले त्याच्याकडचे दोन, असे किती झाले रे?
बारा.
बारा रुपये झाले. किती झाले?
बारा.
बारा रुपये झाले. बरोबर आहे का?
सात.
किंवा बारा. बघा, हे इकडचा एक दशक सुट्टा केलेला आणि त्याच्याकडचे पहिले दोन एकक, असे किती झाले मग याच्याकडे आता?
बारा.
दहा दोन बारा. मग आता झाली मोठी संख्या.
सात.
आता बारा मधून पाच कमी करायचे. करा.
सात. सात.
पाचच्या पुढे बारा येईपर्यंत मोजायचे. सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा.
सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा.
किती आले?
सात. सात.
सात आले. किती आले रे?
सात.
सात आले. आता परत बघा, दोन दशक मधून आपल्याला आठ दशक कमी करायचे. दोन दशक मधून आठ दशक कमी करायचे. होतात का? नाही, होत नाहीत ना, कारण दोन हे लहान आहे आठ पेक्षा, बरोबर आहे. मग परत काय करेल हा दोन दशक? हा शतककडे उसना मागायला जाईल, शेजाऱ्याकडे उसना मागायला जाईल. मग ह्याच्याकडे किती शतक आहेत रे?
चार.
चार शतक आहेत. किती?
चार.
बघा हा शतक आहे. शतक म्हणजे शंभर. शतक म्हणजे किती? शंभर.
चार.
बघा ही एक ओळ कितीची असते रे? दहाची. बघा दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, शंभर.
तीन.
आणि जसं आपण दशक, दशक म्हणजे काय? दहाचा समूह. आपण दहा वस्तू एकत्र करतो त्यावेळेस तो दशक होतो. तसं हे जर आपण दहा दहा एकत्र केले तर तो काय झाला? शतक झाला, एक शतक झाला. मग हे किती आहेत रे? चार शतक. मग आपल्याला शतक सुट्टा करायचा आहे. आता जसं आपण दशक सुट्टा केला तसं काय करायचं आहे? शतक सुट्टा करायचा आहे. मग किती शतक आहेत रे?
चार.
चार शतक आहेत. मग बघा एक शतक म्हणजे दहा दशक असतो. एक शतक म्हणजे किती?
दहा.
दहा दशक असतो. एक शतक म्हणजे दहा दशक. समजलं?
हो.
एक शतक म्हणजे दहा दशक. हा नुसता एक नाहीये, हे दहा दशक आहे, बरोबर आहे का? आपण हे एक म्हणतो, हे किती आहे?
एक.
एक दशक, दोन दशक, तीन दशक, चार दशक, पाच दशक, सहा दशक, सात दशक, आठ दशक, नऊ दशक आणि दहा दशक.
चार. सहा. सात. नऊ.
हे दहा दशक एकत्र केल्यावर हा एक शतक होतो. समजलं का? हे समजून घेणं महत्वाचं आहे. हे तुम्हाला नुसतंच कट करून जर उत्तर आलं तर त्याचा उपयोग नाही. हे समजणं महत्वाचं आहे. हा हे जे चार दशक, चार शतक असतात म्हणजे चारशे असतात. किती असतात? चारशे.
चारशे.
मग आपल्याला ह्यातला एक एक शतक सुट्टा करायचा आहे. मग एक शतक म्हणजेच किती? हे दहा दशक असतात. जेव्हा या दहा दशकना आपण एकत्र करू त्याचा हा एक असा एक शतक होतो. कळलं का? मग आता आपल्याला इथे इकडच्या चार शतक मधला इकडे आपल्याला एक शतक, एक दहा दशक घ्यायचं आहे, म्हणजेच एक शतक आपल्याला सुट्टा करायचा आहे. मग इथे किती? मग बघा हे पहिले दोन राहिलेले आहेत, पहिले आपण लक्षात ठेवायचे ना. आता आपल्याला किती करायचं आहे इकडला? फक्त एक शतक घ्यायचं आहे. मग दिला ह्याला एक शतक. आता इकडे किती राहिले?
तीन. तीन शतक.
तीन शतक राहिले. हम्म बघा आता हे जे आहेत एक आणि दोन, हे एक आणि दोन, हा एक दशक आणि हे दोन एकक असे नाही आहेत ते. हे स्थान बघायचे आपल्याला, हे दशक स्थान आहे. लिहू नको का?
नाही.
ह्याला तुम्ही असं बारा, ह्याला ह्याचं वाचन बारा करता तुम्ही. ह्याचं वाचन कसं करता तुम्ही?
बारा.
बारा करता. पण हे बारा नाहीये, या ठिकाणी याचं स्थान बघायचं, हे दशक स्थानावर आहे. किती किती कोणत्या स्थानावर आहे?
दशक.
दशक स्थानावर आहे. म्हणजे हा एक शतक म्हणजे हा दहा दशक असतो. हे दहा दशक झाले म्हणजे किती झाले? शंभर. किती झाले? शंभर. आणि ह्या दोन दशक, दोन दशक म्हणजे किती रे? वीस.
वीस.
दोन दशक म्हणजे वीस.
वीस.
मग ह्या बाराची किंमत दशक दशकच्या स्थानानुसार किती होते रे? एकशे वीस होते. हे नुसतं बारा नाहीये, हे जे आहे इथं इथलं बारा, हे बारा नाही, एकशे वीस किंमत आहे त्याची स्थानानुसार. कळालं? बारा दशक आहे ते, बारा दशक. मग हे दशक म्हणजे काय? या शतक मधला आपण एक शतक म्हणजे दहा दशक घेतले, दहा दशक आणि वरचे दोन दशक, मग बारा दशक म्हणजे किती? एकशे वीस. बघा आपण म्हणतो की नाही, आठ दशक ऐंशी, नऊ दशक नव्वद, दहा दशक शंभर, अकरा दशक एकशे दहा, बारा दशक एकशे वीस.
शंभर. एकशे दहा. एकशे वीस.
मग ह्या बाराची किंमत किती आहे? एकशे वीस आहे. हे समजायला पाहिजे तुम्हाला, हे समजलं तरच उपयोग आहे त्याचा.
नाही.
कळालं?
इथे चार.
बघा मग बारातून आठ गेले किती राहिले रे?
चार.
चार. आणि तीन मधून दोन गेला एक.
एक.
मग ह्याचं उत्तर किती आलं रे मग?
एकशे सत्तेचाळीस.
बघा एकशे म्हणजे हा एकशे, हम्म हे चार दशक हे किती आहे?
एकशे.
चार दशक म्हणजे हे चाळीस. हा, आणि वरचे सात सुट्टे. समजलं का तुम्हाला?
हो.
म्हणजेच बघा ह्या सगळ्यांची मिळून हा एकशे झाला, हे चार दशक म्हणजे चाळीस झाले आणि हे वरचे सात सुट्टे म्हणजे किती झाले रे? एकशे सत्तेचाळीस.
एकशे एकशे सत्तेचाळीस.
एकशे सत्तेचाळीस. समजलं याचं उत्तर आलं?
हो.
जर तुम्हाला असं उदाहरण समजलं हे सुट्टा करण्याचं तरच त्याचा उपयोग आहे. नसतं तुम्ही का अशी का कटाकटी करून जर उत्तर लिहिलं आणि तुम्हाला कळालंच नाही तर हे हे किती असतात, हे एक म्हणजे किती असतात, हे कळालं तरच तुम्हाला त्याचा उपयोग आहे. बरोबर आहे? हे नुसते बारा नाहीत, लक्षात ठेवा, बारा दशक आहे
एकशे वीस.
आणि हे दशक आहेत ना, बारा दशक म्हणजे एकशे वीस. कळलं का? एकशे वीस म्हणजे कसं, एकाचा एक शतक घेतलंय आपण ना, आणि पहिले दोन दोन म्हणजे दोनशे, हे दोन म्हणजे किती? वीस, एकशे वीस. समजलं? आणखीन एक तुम्हाला उदाहरण असं समजून सांगते आणि मग तुम्हाला तुम्हाला सोडवायला देते. समजलं का हे सगळ्यांना?
हो.
मी मी सांगितल्याप्रमाणे करून दाखवतात मग मला, आणि उदाहरण मी विचारल्यानंतर सांगता पण आलं पाहिजे ते किती दशक आहेत, किती शतक आहेत.
हो.
कळालं?
हो, आधी समजून घ्या एक आणखी उदाहरण आणि मग करायचं.
घरी करायचे.
हो हो, घरी पण देते करायला. हा, बघा समोर काय चाललंय तुम्ही दोघांचं. हम्म? हा काय आहे? एकक. हा दशक
दशक.
आणि हा शतक.
शतक.
एकक, दशक, शतक.
शतक.
समोर लक्ष दे मयूर. बघा, पाचशे
पाचशे
अडुसष्ट वजा दोनशे अठ्ठ्याण्णव.
अडुसष्ट वजा दोनशे अठ्ठ्याण्णव
पाचशे अडुसष्ट वजा दोनशे अठ्ठ्याण्णव.
अठ्ठ्याण्णव.
लक्ष दे का आराध्या, समोर बघ.
हो.
बघा आता आपल्याला काय बेरीज कुठून करायची? उजव्या हाताकडून, एककाकडून. मग आठ एकक मधून आठ एकक जातात का? काय चक? आठ मधून आठ जात नाहीत का?
शून्य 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 शून्य
झोपी. आणि मग कसं चक चक करायला? हा, इथेच मग तुमचं चुकतंय. हा, आठ मधून आठ गेले शून्य, उसना घ्यायची गरजच नाही, बरोबर आहे का?
शून्य शून्य किती शून्य?
तुम्ही तुम्ही दुक दुकानामध्ये आठ रुपये घेऊन गेलात. हा बघा, तुम्ही दुकानामध्ये आठ रुपये घेऊन गेलात आणि आठ रुपयाचे पण चॉकलेट आणले. तुम्ही दुकानदाराला आठ रुपये दिले, एक रुपयाला एक चॉकलेट आहे. दुकानदार तुम्हाला किती रुपये पैसे देईल माघारी?
काहीच नाही.
काहीच नाही देणार ना. तुम्ही आठ रुपये पण खर्च झालात ना, बरोबर आहे?
सहा रुपये घेतले असते तर दोन.
बघा, एका एका प्लेटमध्ये आठ लाडू आहेत आणि त्या आठ मुलांना सगळ्यांना वाटून टाकले. प्लेटमध्ये किती लाडू शिल्लक राहतील?
शून्य.
शून्य लाडू शिल्लक राहतील. तसंच मग आठ मधून आठ जातात, उगाच चक चक करायचं नाही, मग चुकतात तुम्ही. येत असून पण बऱ्याच वेळेस असं विद्यार्थी चुकतात, हमखास चुकतात. लक्ष देऊन करायचं. आठ मधून आठ गेले शून्य.
शून्य.
इथं उसना घ्यायची गरज लागली का?
नाही.
नाही, बरोबर आहे. आता या ठिकाणी बघा सहा दशक आहेत आणि नऊ दशक. आता वरची संख्या आपल्याला मोठी पाहिजे, इथं कशी रे? छोटी. मग सहा मधून नऊ जातात का? नाही, कारण सहा हे लहान आहे.
नाही.
मग आपल्याला कुठं जायचंय? शतककडे उसना घ्यायला जायचंय. इथे किती शतक आहेत रे?
पाच.
पाच शतक आहेत. बघा हे किती शतक आहेत?
पाच.
पाच शतक आहेत. पाच शतक म्हणजे किती?
पाचशे.
पाचशे. पाच शतक म्हणजे पाचशे.
पाचशे.
मग ह्या मग ह्या पाच शतक मधला आपल्याला एक शतक, एक शतक म्हणजे आता सांगितलं होतं मी किती रे? दहा दशक.
शंभर.
एक शतक म्हणजे शंभर, म्हणजेच किती? दहा दशक. हम्म हा हे दहा दशक आहे म्हणजेच एक शतक. मग आपल्याला ह्या पाच शतक मधला हा एक दशक म्हणजे दहा, दहा दशक उसने घेतले आपण. इथे किती राहिले रे मग? इकडे एक दिल्यानंतर किती राहिले सांगा?
चारशे.
चार राहिले. इथं इथं चार राहिले, चार शतक राहिले. मग इकडचा एक दशक बघा, इकडचा एक दशक. हम्म आणि समजून घ्या, इकडे बघा, इकडचा हे एक दशक नाही, सॉरी एक शतक म्हणजे दहा दशक. हे शंभर आहेत, हे दहा दशक आहेत बघा, मोजा हो का, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा दशक आहेत, हे शंभर आहेत हे.
एक, दोन, तीन, पाच, सहा, सात, नऊ,
हा, इकडचा एक शतक म्हणजे हे दहा दशक आपण उसने घेतले आणि पहिले त्याच्याकडे किती आहेत रे? सहा दशक आहेत, म्हणजे साठ झाले.
सहा,
हम्म मग म्हणजे किती?
सात मॅडम, सात मॅडम, सात उत्तर.
सोळा दशक म्हणजे एकशे साठ. हा सोळा, थांब ग, सोळा दशक म्हणजे किती?
एकशे सात.
एकशे साठ. हे एकशे साठ आहे, ह्या सोळाची किंमत एवढी आहे. हा एक शतक म्हणजे दहा दशक, दहा आणि हे सहा, सोळा दशक आहे ते, दशक एकक नाही, सोळा दशक म्हणजे किती? एकशे साठ.
एकशे साठ.
हे एकशे आहेत की नाही? शंभर, आणि हे शंभर आणि वरचे साठ. हा एक आहे का रे?
एकशे सात.
नाही, हा हे दहा आहे. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा असे सहा दशक आहेत, म्हणजे सोळा दशक म्हणजे किती? एकशे साठ.
एकशे सात.
मग आता बेरीज आपल्याला वजाबाकी करायची. सोळा मधून नऊ गेले किती राहिले? सात राहिले.
सहा.
सोळातून नऊ गेले सात राहिले.
सात.
सोळा दशक मधून नऊ दशक वजा केले सात दशक राहिले आणि चार शतक मधून दोन शतक वजा केले किती किती राहिले?
दोन. मॅडम, दोनशे दोनशे सत्तर. दोन.
दोन शतक. म्हणजेच बघा किती आलं त्याचं उत्तर?
दोनशे सत्तर.
दोनशे सत्तर. बघा हे दोनशे, हे किती आहेत रे? दोनशे. हे सात दशकची किंमत सत्तर आणि हे शून्य एकक म्हणजे काहीच नाही, म्हणजे दोनशे सत्तर आहे. त्याचं उत्तर किती आलं आपलं? दोनशे सत्तर.
दोनशे सत्तर.
जर तुम्हाला असं शैक्षणिक साहित्याच्या मदतीनं उत्तर आलं तरच तुमचा ते शिकलेला उपयोग आहे, नुसतं ते कटाकटी करून उपयोग नाही. आराध्या, समजलं?
हो.
कळालं मग तुम्हाला? शतक सुट्टा करून वजाबाकी करायची कळाली?
हो.
मग एक शतक म्हणजे किती रे? दहा दशक. बघा एक शतक म्हणजे दहा दशक.
दहा दशक.
हा एक नाहीये, हे दहा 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 असे दहा वेळेस आहे, दहा दशक एक म्हणायचे आणि हा एक दशक झाला.
दहा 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 दहा.
ज्यावेळेस आपण हे दहा एकत्र करू, ऐका ग, बघा हे ज्यावेळेस आपण दहा एकत्र करू त्यावेळेस हा एक शतक होतो. कळालं? समजलं का सगळ्यांना?
हो.